सखू, तू आधीच्या घरचे स्वयंपाकाचे काम का सोडले ग? पगार कमी होता का? पगार भरपूर होता, पण मलाही तिथेच जेवायला लावायची. बेबी, तू माझ्यावर प्रेम करतेस की नाही? लवकर सांग, नाहीतर मी लोकल खाली जीव देईन. जरा विचार करू दे रे. लोकल काय दर 5 मिनिटांनी येते.
पागल होतो मी की तुझ्यासोबत लग्न केलं.
हो ना, आजही तोच विचार करते की एका पागल सोबत लग्न का केलंय मी.
अगं, माझ्या आयुष्याची पार वाट लागली. कळत नाही त्यासाठी कोण जबाबदार आहे.
त्या दिवशी अनेक जण आले होते आपल्या लग्नाला आशीर्वाद द्यायला. तू मला सांगितले नाही की तुझ्या अंगात देवी येते ते. काय? तुझे केस विस्कटलेले डीपी बघितला. नालायका, आंघोळ झाल्यानंतर काढलेला सेल्फी होता तो.
बंड्या, सांग बरं, असं कोणतं झाड आहे ज्याचा रस खूप गोड असतो?
सर, माहीत नाही.
आठव जरा, तुमच्या घरात येणारी साखर कुठून मिळते?
शेजाऱ्यांकडून. काय हो, पीठ कुठे दिले होते दळायला?
नेहमीच्या ठिकाणी.
पीठ टाकून कुठे फिरायला गेला होतात?
कुठेही नाही, तिकडे थांबलो होतो.
लक्ष कुठं होतं तुमचं तो पीठ दळताना? नाहीतरी आंधळेच आहात.
लक्ष तर होतच. का, काय झालं?
जळलं मेलं लक्षण, सगळ्या पोळ्या करपल्या. मी तुझ्यावर प्रेम करतोय, माझी गर्लफ्रेंड होशील का? तुझा नंबर देऊन ठेव. माझं बॉयफ्रेंड बरोबर कधी ब्रेकअप झालं तर तुला मिस कॉल देईन.
अगं, तुला नाही का वाटत आपण पावसात भिजावं, इकडे तिकडे उड्या माराव्या, गाणं गुणगुणावं?
पावसाळा आला की सगळ्या बेंडकांना असंच वाटतं. गार वारा आला की तुझी आठवण येते, काळे ढग दिसले की तुझी आठवण येते, पावसाचे थेंब पाहिल्यावर तुझी आठवण येते. हो, माहिती आहे, तुझी छत्री माझ्याकडे आहे, उद्या आणून देतो.
सारखी भांडणे, मग माणसाने लग्न तरी का करायचं?
मग प्रत्येक वेळी भांडायला आम्ही माणूस आणायचा तरी कुठून? प्रिये, तुला बघितलं की डोक्यात वीज चमकते, डोळ्यात नशा येते, शरीर तापतं, ओठ थरथरतात. बापरे, हे तर डेंग्यूचे लक्षण आहेत.